किती मी हट्टी ऐकीन वाणी, माझीच इच्छा नेहमी वाणी, सर्वची अर्पी आता हा प्राणी, सर्वची अर्पी आता हा प्राणी, तुझ वाचुनिया कुणीच नाही, अर्पितो प्रभुला.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये योहानकृत वर्तमानाच्या 5व्या अध्यायातील 25व्या वचनामध्ये असे म्हटले आहे, मी तुम्हाला खचित खचित सांगतो की मेलेले लोक देवाच्या पुत्राची वाणी ऐकतील व जे ऐकतील ते जिवंत होतील. अशी वेळ येत आहे, किंबहुना आलीच आहे. यहुद्यांशी बोलताना प्रभू येशू ख्रिस्ताने केलेले हे विधान आम्हाला खरे तर गोंधळात टाकते. प्रभू म्हणाला, मेलेले लोक देवाच्या पुत्राची वाणी ऐकतील व जे ऐकतील ते जिवंत होतील. हे कसे शक्य आहे? जी व्यक्ती मरण पावते तिच्या सर्व संवेदना नष्ट होतात. तिची इंद्रिये काम थांबवतात. तिला स्पर्श, गंध, चव, दृष्टी अथवा श्रवणज्ञान काहीच नसताना ती ऐकेलच कशी? येथे प्रभू येशू ख्रिस्त मनुष्याच्या शारीरिक मरणाबद्दल बोलत नाही, तर त्याच्या आध्यात्मिक मरणावस्थेबद्दल बोलत आहे. शरीराने जिवंत असलेल्या मनुष्याला आपल्या आत्मिक मरणाबद्दल कल्पनाच नाही. आदाम व हवेला परमेश्वराची आज्ञा होती की त्यांनी बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नये, खाल्ल्यास ते खास मरतील. जेव्हा आदाम व हवा यांनी फळ खाल्ले तेव्हा ते प्रत्यक्षात शरीराने मरण पावले नाही, मात्र ते देवाच्या सहवासाला मुकले. देवापासून दुरावणे म्हणजेच आत्मिकदृष्ट्या मरण पावणे. जो आत्मिकदृष्ट्या मृत आहे तो शारीरिक मरणानंतर सार्वकालिक मरणासाठी नरकात जातो. प्रभू म्हणतो, त्यांनी म्हणजेच आत्मिकदृष्ट्या मेलेल्या लोकांनी जर त्याची वाणी ऐकली तर ते आत्मिकदृष्ट्या जिवंत होतील. याच भागाच्या 24व्या वचनामध्ये तो म्हणाला, मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जो माझे वचन ऐकतो आणि ज्याने मला पाठविले त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि त्याच्यावर न्यायाचा प्रसंग येणार नाही. तो मरणातून जीवनात पार गेला आहे. आपण देवाच्या पुत्राची वाणी ऐकणार का? त्याच्यावर विश्वास ठेवणार का? तसे करून सार्वकालिक जीवन मिळवणार का? प्रभू आजही म्हणतो, तुम्ही माझी वाणी ऐकाल तर किती बरे होईल.